नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, गर्जा महाराष्ट्र माझा आजच्या बातमीपत्रात आपण सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजची मुख्य बातमी. नंबर वन न्यूज चॅनलच्या वतीने राज्यस्तरीय महाराष्ट्राच्या आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कार सन दोन हजार चोवीस वितरण सोहळा झाला थाटात संपन्न.
आज सृजनास या स्वागता, ठेवोनिया अंतरी नम्रता, ठेवोनिया अंतरी नम्रता, करू आज सृजनास या स्वागता, करू आज सृजनास या स्वागता.
आता बघूया बातमीपत्र सविस्तर. अमरावती येथील नंबर वन न्यूज चॅनल नेहमीच नवनवीन उपक्रम राबवित असते. अशातच दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील सभागृहात राज्यस्तरीय आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कार नामवंत वीस जिजाऊ स्त्री शक्तींना प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर डी बी उंदीरवाळे, संचालक कृषी विस्तार शिक्षण संचालनालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे लाभले होते. महिला सक्षमीकरण साठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे नियोजनबद्ध व कृतिशील कार्यक्रमाची आखणी करण्यावर भर देत असल्याचे आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर उंदीरवाळे हे बोलत होते.
टीव्ही न्यूज चॅनल वनचे आयोजक आणि आपल्या कार्यक्रम सुरू करायच्या पूर्वी मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी आपण सन्मान्य कुलगुरू सरांची भेट घेतली, बरोबर आहे? आणि कुलगुरू सर येणार म्हणून मी काय तेवढा जास्त मला मला माहित नव्हतं ऍक्च्युली मी या ठिकाणी आहो म्हणून, आणि म्हणून मी रिलॅक्स होतो. मला नाशिकला जायचं होतं, उद्या एक कार्यक्रम आहे, परंतु मला कळलं की साहेब मीटिंग मध्ये बिझी आहेत म्हणून मला तात्काळ यावं लागले. सर्वप्रथम ज्यांच्या नावाखाली त्यांचा पुरस्कार आहे त्या मा जिजाऊला नतमस्तक वंदन करतो. या देशाचे पहिले कृषी मंत्री आणि या महाराष्ट्राचे कृषीचे दैवत डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आपल्या आयोजकांनी अतिशय आपल्या कष्टातून, अतिशय परिश्रमातून, कारण की हे काम करणं अतिशय कठीण आहे. चळवळीमध्ये सामाजिक चळवळ निर्माण करणं, समाजाला जागृत करणं अतिशय कठीण काम आहे. सगळ्यांना बोलता येतं, मात्र जेव्हा आपण प्रत्यक्षपणे काम करतो त्यावेळेस अत्यंत प्रत्येक ठिकाणी एक अडचणी असतात. घराच्या बाहेर पडण्याची अडचण, दुसऱ्या रस्त्याने जाण्याची अडचण, काम करण्याची अडचण आणि सर्वात जास्त अडचण म्हणजे महिला म्हणून पुढाकार घेत असताना जे आपण कार्य करतो त्या ठिकाणची अतिशय जास्त अडचण आणि हे सगळे अडचणीतून मात करून आपण ज्या विविध प्रकारचे कार्य केलं त्याचा आपला एक सन्मान झाला. आणि म्हणून त्या सन्मानाप्रित्यर्थ मी आपल्या सगळ्यांना अभिवादन करतो आणि आपल्या हातून अशाच प्रकारचं जे आपल्याला एक उदाहरण दाखल दिलेलं आहे, आपल्या समोर उदाहरण ठेवलेलं आहे, त्या उदाहरणाच्या माध्यमातून आपण पुढे जावं. आपण जे काही आणखी जरी आपण म्हटलं तसे आता आपल्या मंचकावरील अतिशय नामान्य गण व्यक्ती आपल्या सोबत बसलेले आहेत. मला सुरुवातीला वाटलं या विद्यापीठाचा संचालक आहे, पण तुमच्या समोर मी काही नाही, कारण ज्या समाजामध्ये आपण चळवळीचं काम करतो ना, ते चळवळीचं काम करणं अतिशय कठीण आहे.
प्रास्ताविक नंबर वन न्यूज चॅनलचे संपादक नितीन पाटील मुळे यांनी केले.
मी नितीन पाटील मुळे या अगोदर सिटी न्यूजला कृषी उपसंपादक म्हणून काम पाहिलं. हे पाहत असताना माझे दोन कार्यक्रम सिटी न्यूज अमरावतीला येत होते. यामध्ये एक यशोगाथा आणि कृषी वार्ता. संपूर्ण वीस वर्षाचा जो कालावधी आहे, मी संपूर्ण वीस वर्षाचा कालावधी मी कृषी क्षेत्रावर आधारित काम केलेलं आहे. नेहमीच राज्यस्तरीय कृषी रत्न पुरस्काराचा मानकरी मी ठरलेला आहे, त्याबद्दल मी सरांचे नेहमीच आभार मानतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचा सिने कला गौरव पुरस्कार उत्कृष्ट संपादक म्हणून मला लाभलेला आहे आणि नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण आठ ते दहा कार्यक्रम या तीन वर्षामध्ये चालू केलेला आहे. आणि आपलं नंबर वन न्यूज चॅनल नेहमी सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी तत्पर आहे. त्यामध्ये आपण शिवार माझा हा उपक्रम चालवतो. सरांना माहीतच आहे, शिवार माझाच्या माध्यमातून आपण कृषी विद्यापीठामधले आणि कृषी विभागामध्ये जे काही कार्यक्रम असतात, कोणत्याही धना मानधनाची अपेक्षा न ठेवता ते आपण नेहमी प्रकाशित करीत असतो. त्यानंतर आपल्या आज जे तुम्ही इथे बसलेले आहे त्याच्या माध्यमातून आपण आजच्या जिजाऊ हा उपक्रम चालवतो.
नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून नितीन पाटील मुळे यांनी गरजू व समस्याग्रस्त लोकांना न्याय मिळवून दिला, असे प्रतिपादन माननीय प्रकाश साबळे, राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी आपल्या भाषणातून गौरवोद्गार काढले.
नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमचे अतिशय जवळचे मित्र आणि एक कौटुंबिक मित्र नितीन मुळे यांनी जो हा आजचा जिजाऊ गुणगौरव पुरस्कार चा जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाचे अध्यक्ष पी के व्हीचे संचालक आदरणीय उंदीरवाडे सर, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाचा ज्यांना जिजामाता कृषी भूषण पुरस्कार मिळाला आणि ज्या स्वतः ग्रामगीताचार्य अशा आमच्या भगिनी पौर्णिमाताई सवई, संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटी अध्यासनाचे प्रमुख वनश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर दिलीप काळे सर, आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आमच्या ज्येष्ठ भगिनी जुगुबाई बोलके, सन्माननीय सर्व विचारपीठातील सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व पुरस्कार प्राप्त आमच्या भगिनी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मी पण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कृषी क्षेत्रातला एक हाडाचा शेतकरी असताना, मी स्वतः राजकीय क्षेत्रामध्ये असताना सामाजिक, आर्थिक, सर्व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपण काम करतो. एका मोठ्या राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान जो महाराष्ट्रात एक फार मोठं ट्रस्ट आहे, त्याचा अध्यक्ष म्हणून मी गेल्या सतरा वर्षापासून काम करतो आणि या ट्रस्टच्या माध्यमातून पूर्ण विदर्भातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार मोठे प्रोग्राम्स, फार मोठे शेतकरी उपयोगाचे कार्यक्रम, महिला सबलीकरणाचे कार्यक्रम असे होत असतात, हे सर्वांना माहीत आहे. परंतु मी नंबर वन न्यूज चॅनल हे याची सुरुवात अमरावतीतून झाली आहे, मला मला माहीत आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. आणि नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून नितीन मुळे सारख्या एका तरुण व्यक्तीनं, तरुण माणसानं, तरुण विचारवंतानं एक शेतकऱ्याचं, आपण ज्या समाजामध्ये जगतो, ज्या समाजामध्ये वावरतो, त्या शेतकरी समाजाचं उत्थान कसं होईल, ज्या आमच्या महिला भगिनी ज्या फक्त चूल आणि मुला मूल यापुरतं मर्यादित न राहता समाजाच्या उत्तुंग शिखरावर उंच उडान घेतली पाहिजे, हा ध्यास ज्याच्या मनामध्ये आहे, अशा क्षेत्रामध्ये या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या व्यक्तीनं काम केलेलं आहे. ज्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या झाली त्या ठिकाणी हे न्यूज चॅनल पोहोचतं, त्या शेतकऱ्याला त्याची बाईट घेतली, त्याचं पूर्ण विश्लेषण करून न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवलं. ज्या शेतकऱ्याच्या विधवा पत्नीला सरकारकडून मदत झाली पाहिजे तर न्यूज चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात दडपण करण्याचं काम या न्यूज चॅनलनं केलेलं आहे. हे किती काम सार्थकी आहे. यांच्यामुळं अमरावतीतले असे शेकडो कुटुंब आहे की या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्या शेकडो कुटुंबांना शासकीय अनुदान मिळालेलं आहे, त्यांची संध्याकाळची चूल पेटली आहे, याचा प्रत्यक्ष साक्षीदार मी आहे.
तसेच सौ पौर्णिमाताई सवई ग्रामगीताचार्य यांनी महिलांनी चूल व मूल यापुरते मर्यादित न राहता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उंच भरारी घ्यावी असे प्रतिपादन केले.
रूपाने वास करणारे श्री गुरुदेव शक्ती ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा, शिक्षण महर्षी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि जिने चूल आणि मूल या भावनेनं मोडीत काढले त्या विद्येची जननी, समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या आणि भारतातील पहिली मुख्याध्यापिका, शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज अशा महान राजाला घडवणारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या सर्व संतांच्या विचाराला सर्वप्रथम मी अभिवादन करते. आज नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातून आलेल्या सगळ्या सन्माननीय जिजाऊंना मानाचा मुजरा. नारी नहीं अबला है इसे क्यों किया बदनाम है, मौका नहीं तुम्हें दिया देखा न उसका काम है, आदर्श देवी जान का तू शक्ति उसको मांगता, यह भी समय आता है की अबला को समझ जाता. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेत म्हणतात की तिला तुम्ही संधी द्या, त्या संधीचं ते सोनं केल्याशिवाय राहत नाही. आणि आज ज्या सगळ्या आपण महिला भगली आहे जिजाऊ पुरस्काराने, ज्यांना मिळाला त्याही आहे, ज्यांना नाही मिळाला त्या काही कमी नाही आहे, कारण तिला संधी मिळाली त्या संधीचं सोनं करते. आणि ती शक्ती, कारण स्त्रीलाच भक्ती, स्त्रीलाच ज्ञान, तिलाच संयम शहाणपण, तिच्यानेच हलती वाटे संपूर्ण संसार चक्र. या संसाराचं चक्र चालवायची ताकद त्या स्त्रीत आहे. आणि शक्ती नितीन भाऊमुळे आणि त्यांच्या टीमने ओळखली आणि ठरवलं की महिलांमध्ये कुठेतरी जिजाऊ लपलेली आहे. कारण अशा एक जिजाऊ झाली, तिने शिवाजी घडवला, पण अशा असंख्य जिजाऊ आहे की त्यांनी आपले जीवा शिवाजी घडवले. कुटुंबातल्या विपरीत परिस्थितीवर मात करून आपण झिंगूबाई बोटकेचं जेव्हा पाहतो तेव्हा मला कधी कधी वाटायला लागते की आपल्याजवळ सगळी परिस्थिती अनुकूल आहे. त्यांना सर्वात पहिले देवानं दिलं दारिद्र्य, गरिबी, दुसरं दिलं अपंगत्व, तिसरं दिलं की अस्पृश्य समाजात जन्म. या गोष्टी आजही आपण शिकलो म्हणून काही जातपात आपण सोडलो हे नाही, अजूनही आहे. अजूनही आमच्या ती काय आमच्या मुळात आहे की काय माहिती, ते आम्ही अजूनही धरून आहोत. ते आमच्यावर लहानपणापासून झालेले संस्कार म्हणा किंवा वातावरणाची परिस्थिती म्हणा, पण या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीचा मात करून सुद्धा एक गरीब स्त्री तिला जेव्हा कुठेतरी आशेचा किरण, थोडस मार्गदर्शन मिळते आणि ती राष्ट्रपती पुरस्कार दिल्लीला जायच्या विमानात मधून जायच्या गोष्टी करतात. कारण कधी कधी आपले आपणही कधी विमान पाहिलं, आता मला एकदा आला योग म्हणा, पण साधारण महिला नाही आपण विमानात बसू शकत, पण जर आपले एस टी रेल्वे खूप चाललं, पण एवढं करून त्या आत जातात, याला कारण काय? कोणी म्हणतात की महिला शिकली म्हणजे फार मोठी होते.
पुरस्कार प्राप्त महिलांनी सक्षम समाजाची निर्मिती करण्यासाठी सक्षम कार्यकर्त्यांची भावना जिवंत ठेवली पाहिजे, असे मत डॉक्टर दिलीप काळे सर, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अध्यासनाचे प्रमुख यांनी आपली भूमिका मांडली.
आता विचार करावा, एक दोन मिनिटं झालं मला, एक मिनिटं झालं, फक्त अर्धा मिनिटं घेतो मी फक्त. ज्यावेळेला प्राईम मिनिस्टर अटल बिहारी वाजपेयी होते त्यावेळेला हाऊसला मी होतो, पार्लमेंटला मी काम केलं.
व्हाईस ते प्राईम मिनिस्टर व्हायचे होते आणि आमचं एक मीटिंग मध्ये, एक डायलॉग मध्ये आम्ही दोघंच जण असं प्रत्येक शर्टात म्हणलो की मिस्टर काळे, त्यावेळेला मी कॉन्स्टिट्यूशनवर काम करत होतो, तो पुढे तुम्ही काय कराल म्हणून, इसके बाद आप क्या करोगे? मी त्यांना सांगितलं की लोकतंत्र को मजबूत करने का मैं मेरे फ्युचर में मैं काम करू आणि तेच काम मी सध्या करून राहिलेलो आहे. याच्याबरोबर जो संविधान संविधान आहे, या संविधानासाठी आपण काम केलं, या संविधानावरच आपण सगळे विश्वास ठेवून काम करू अशी मी अपेक्षा करतो आणि माझ्या शब्दाला विराम.
सदर पुरस्कार वितरण सोहळ्यात ॲडव्होकेट सिस्टर हिरा पारखे,
मित्रांनो, ॲडव्होकेट सिस्टर हिराताई पारखे यांनी सामाजिक सेवा हीच ईश्वर सेवा मानत संपूर्ण प्रापंचिक जीवनाचा त्याग केला आणि त्या मातृछाया सोशल वेलफेअर सोसायटी येथे
आनंद वाटत आहे, कारण आपण महिला दिवसाला नेहमी आपले जे पास्ट महिला होऊन गेलेले आहेत, झाशीची राणी, लक्ष्मी राणी आणि इतर सर्व महिला, त्यांचे फोटो लागलेले असतात. आणि आजच्या दोन हजार चोवीस मध्ये तुमच्यासारख्या वीस जिजाऊंना माननीय नितीन सर यांनी तळागाळातील महिलांना शोधलं आणि त्यांच्या कार्याची जाणीव करून घेतली आणि आज एवढा मोठा मान आम्हा सर्वांना इथं सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आमचं स्वागत आणि आम्हाला पुरस्कार देत आहेत. खरोखरच अशी व्यक्ती मी सुद्धा तेवीस वर्षामध्ये मी समाज कार्य करत आहे आणि तेवीस वर्षामध्ये मी अनेक असे काम केलेले आहेत. कोरोनामध्ये मी स्वतःच्या जीवाकडे न पाहता कमीत कमी सात हजार कुटुंबांना पंधरा दिवसाचं राशन हे पंचवीस गावात वाटप केलं. त्यानंतर चारशे ते पाचशे गरीब घर कुटुंबांना मी घर बांधून दिले. बाराशे महिलांसाठी टॉयलेट उपलब्ध करून दिले. अडीच हजारापेक्षा अनेक गरीब कुटुंबांना राशन कार्ड मिळवून दिले आणि जातीचे दाखले मिळवून दिले. मी पारध्यांबरोबर काम केलं, कातकरी बरोबर काम केलं, कुरकू बरोबर काम केलं आणि इतर मागासवर्गीय लोकांबरोबर मी काम केलं.
सौ आशाताई दाभाडे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
आणि त्याच महिला जागतिक दिनाच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सुद्धा केक कापून जागतिक महिला दिनाचा एक सन्मान, आजच्या जिजाऊचा एक सन्मान म्हणून त्यांचा आजच्या जिजाऊचा सन्मान आणि मी विनंती करतो.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी Happy birthday to you, happy birthday to you.
Doctor पूजाताई खेतान,
आहे त्या कुठेतरी ते समजतात आणि बेघरांना कुठेतरी घर उपलब्ध करून देण्याचं काम या पूजा
हम लोग बहुत ऑब्लाइज्ड और thank you है क्योंकि इतना बड़ा पुरस्कार हमको दिया. स्पेशली सभी हम शिवाजी को तो जानते ही हैं, पर शिवाजी महाराज के पीछे जो सबसे बड़ी ताकत थी उनकी मम्मी जो जीजा माता थे, उनके बारे में हम ज़्यादा जानते नहीं हैं, पर उनके नाम से ये अवार्ड दिया जा रहा है और इसके लिए काफ़ी स्पेशल है मेरे लिए. और ये अवार्ड मैं अपनी टीम को पूरी तरह से डेडिकेट करना चाहती हूँ, because मेरे पेरेंट्स और मेरी टीम ही उसकी मेरी स्ट्रेंथ है. और हम लोग कोरोना काल से सेकेंड वेव से काम कर रहे हैं, अभी हमें सवा तीन साल हो गए हैं. और अगर आप लोग अकोला में रहते हैं तो हमारे साथ ज़रूर जुड़िए, अगर अकोला के बाहर रहते हैं तो हमें सोशल मीडिया पे प्रमोट कर सकते हैं.
पूनमताई तायडे, सजोतीताई मांगे, सौ कविताताई देशमुख या अकोला येथून, सौ शिलाताई चिवरकर कारंजा लाड जिल्हा वाशिम, सौ उषाताई ठाकरे कामरगाव जिल्हा वाशिम येथून, सौ कविता काळे ज्योती गावंडे वरुड येथून, पूजा माळी बारामती, सौ विजया भांगे पत्रोट जिल्हा अमरावती, सुजाताताई परांजपे, अनिताताई तिखिले, कविताताई सवई जिल्हा अमरावती येथून, कल्पनाताई झालटे धुळे, चंद्रकला बनसोडे लातूर, मालाताई डोईफोडे दर्यापूर जिल्हा अमरावती, सौ योगिता वानखडे आणि संगीता इंगळे मूर्तिजापूर जिल्हा अकोला या नामवंत क्षेत्रातील विधितज्ञ, वैद्यकीय तज्ज्ञ, समाजसेविका, कवयित्री, अंगणवाडी सेविका, शिक्षिका, सामाजिक संस्था चालिका, उत्कृष्ट महिला उद्योजिका या पुरस्कार सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या.
त्यांचा गौरव करत आहोत.
यावेळी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त समाजसेविका श्रीमती झिंगूबाई बोलके, माननीय दीपाताई तायडे, माहेर फाउंडेशन मालाताई डोईफोडे, माननीय इंजिनियर मनोज जयस्वाल सर, माननीय गजानन दादा कडू, माननीय निलेश उबाळ, अध्यक्ष शिवसंभाजी स्वराज्य प्रतिष्ठान विदर्भ प्रदेश, संपादक प्राध्यापक संजीव सलामे सर तथा प्राध्यापक सुहास मोरे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन माननीय अश्विनीताई गीते यांनी केले.
नाविन्याची आस उत्तमाचा ध्यास, नाविन्याची आस उत्तमाचा ध्यास, योग्य निर्णय अचूक नियोजन, योग्य निर्णय अचूक नियोजन, अभ्यासाची कास आव्हानांचे भान, परिस्थितीची जाण तुमच्या रूपाने लाभले आम्हाला अतिथींचे वरदान, असे आपले माननीय श्री प्रकाशदादा साबळे आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.